नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चिकन करण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आज मी तुम्हाला एक अशी वेगळी पद्धत दाखवते आहे, ती चिकन चवीला एकदम भन्नाट लागतं. तर आज मी तुम्हाला काळं सुक्क चिकन कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. चवीला तर भन्नाटच लागतं, पण करायला अगदी सोपं आहे. तुम्ही पंधरा ते वीस मिनिटात हे चिकन तयार करू शकता, इतकी सोपी रेसिपी आहे. आणि या अगोदर मी तुम्हाला काळा चिकन रस्सा कसा करायचा दाखवलेले आहे. रेसिपी लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. तर हे काळं चिकन करण्यासाठी Kala masala तयार करावा लागतो, तर तो कसा करायचा किंवा यामध्ये स्टेप बाय स्टेप हे चिकन तयार करावं लागतं, ते कसं करायचं अगदी डिटेलमध्ये ही रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. काळं चिकन करण्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं चिकन वापरू शकता, देशी कोंबडीचं वापरलं तरीही चालेल. हे बॉयलरचं आहे, तर हे लगेच शिजतं म्हणून मी इथे मी सुक्क चिकन करण्यासाठी घेतलेलं आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. इकडे मी एक कांदा घेतलेला आहे, अर्धा गुंड मी खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर कोथिंबीर दोन चमचे तीळ घेतलेला आहे, काळं तिखट घेतलेलं आहे, थोडीशी हळद, अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे, साधारण मोठा एक चमचा आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला आपण हे चिकन जे आहे ते मॅरिनेट करून ठेवूया. आता मॅरिनेट करायचं म्हणजे नक्की काय, तर हे चिकन जे आहे ते मसाल्यांमध्ये मुरवत ठेवायचं आहे, त्याला मॅरिनेट करणं असं म्हणतात किंवा चिकन मुरवून घेणं असं म्हटलं तरी चालेल. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, भरपूर आलं लसणाची पेस्ट आणि अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये का घातला जातो तर ते मी तुम्हाला सांगते. तर लिंबामुळे हे चिकन लवकर शिजलं जातं, त्यासाठी मॅरिनेट करताना कधीही लिंबू वापरावं, म्हणजे चिकन आपलं पटकन शिजतं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या चिकनला छान लावून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर दहा ते पंधरा मिनिटासाठी हे चिकन मी बाजूला ठेवते. बरेच जण काय करतात की तास दोन तास हे चिकन मॅरिनेट करून ठेवतात, त्यामुळे चिकनला खूप छान चव येते. पण आपल्याकडे वेळ नाही आणि मी तुम्हाला झटपट सुक्क चिकनची रेसिपी दाखवत आहे. तर इथे मी आता हे दहा मिनिटासाठी बाजूला ठेवते आणि आता आपण Kala masala कसा तयार करायचा ते पाहूया.
Kala masala तयार करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कांदा आणि खोबरं त्याचबरोबर तीळ सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपण हा कांदा चिरून घेऊया. तर कसा चिरायचा हे मी तुम्हाला दाखवते. याचा देठाकडला भाग आणि शेंडीचा भाग काढून घ्यायचा, वरचे याचं पूर्ण टरफल काढून घ्यायचं. आणि हा कांदा आहे याचे असे चार भाग करायचे, पूर्ण कडेपर्यंत करायचं नाही, फक्त एक चाकूने असं कट करून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने मात्र तसंच ठेवायचं. आणि असंच आपण हा कांदा गॅसवरती ठेवून भाजून घेऊयात. गॅस मी सुरू केलेला आहे, याच्यावरती हे खोबरं आणि कांदा ठेवूया आणि छान असा काळपट रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खोबरं लगेच भाजलं जातं, तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने हे उलट पलट करत राहायचं आहे आणि कांदा सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. खोबरं आपलं चांगलं भाजलेलं आहे, आपण हे काढून घेऊयात आणि कांदा सुद्धा छान असाच काळपट होईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा आणि खोबरं थंड होतंय तोपर्यंत आपण हे तीळ भाजून घेऊयात. गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती हलकेसे तीळ भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजू नका, नाहीतर याचा करपट किंवा कडवट असा वास येतो. तडतड उडायला लागले की समजायचं आपले तीळ छान भाजलेले आहेत. तुम्हाला आवाज येतच असेल, तुम्ही पाहू शकताय तीळ आपले तडतड उडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे तीळ बाजूला काढून घेऊयात. सगळा मसाला भाजून झाला, मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण चिकन शिजायला घालूयात. तर इथे मी साधारण दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपण सुक्क चिकन करतो त्यामुळे जास्तीच्या तेलाचा वापर करायचा नाही. अगदी दोन किंवा तीन चमचे घातलं की पुरेसे होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन घालूयात. या तेलामध्ये हे चिकन चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे चिकन आता आपल्याला एक दहा मिनिटे पाणी न घालता चांगलं वाफवून घ्यायचं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे याला आपोआप पाणी सुटतं आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. आणि बारीक गॅसवर हे चिकन आपण अर्धवट असं शिजवून घेऊया.
झाकण ठेवूया आणि आता आपण मसाला तयार करून घेऊया. सगळा मसाला आपला थंड झालेला आहे. इथे मी या खोबऱ्याचे असे उभे काप करून घेतलेत आणि कांद्याचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि यामध्येच हे भाजून घेतलेले तीळ सुद्धा घालायचे आहेत आणि पाणी न घालता याचं एक वाटण तयार करून घेऊया. काळं वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि चिकन सुद्धा शिजत घालून जवळजवळ दहा मिनिटे झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय चिकनला मस्त पाणी सुटलेलं आहे आणि याच मिठाच्या पाण्यावरती हे चिकन चांगलं शिजतं आणि चवीला एकदम मस्त लागतं. तर आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. यामध्ये तयार करून घेतलेलं हे Kala masala घालायचा आहे, त्याचबरोबर गरम मसाला आणि काळे तिखट. बरेच जण याला लाल मिरची पावडर सुद्धा वापरतात, पण काळे तिखट घातल्याशिवाय या चिकनला चव छान येत नाही. त्यासाठी शक्यतो काळ्या तिखटाचाच वापर करावा. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त तुम्ही पाहू शकताय अजून हे तयार व्हायचं आहे तोपर्यंतच किती मस्त दिसतंय. अगदी तोंडाला पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं चिकन आपलं तयार झालेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झालं. आता आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूया. शक्यतो चिकनमध्ये थंड पाणी किंवा मटण असेल तर मटणमध्ये थंड पाणी अजिबात घालायचं नाही, कारण ही जी कुकिंग प्रोसेस असते ती जागीच थांबते आणि त्यामुळे ते चिकन किंवा मटण दांडरतं किंवा वातड होतं. तर त्यासाठी कधीही चिकन मटण शिजवताना त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. खूप जास्तही पाणी आपल्याला घालायचं नाही. मी इथे फक्त अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, कारण आपण हे सुक्क चिकन करतोय. हे चिकन शिजवून घेण्यापुरतंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साधारण मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता याच्यावरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि चमचा बाजूला काढूया आणि याच्यावरती झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. एक दोन वेळा मी चिकन छान हलवून घेतलं होतं आणि तुम्ही आता पाहू शकता एकदम मस्त असं काळं सुकं चिकन आपलं तयार झालेलं आहे. हे परत एकदा हलवून घेऊया. मस्त असं याला तेल सुटलेलं आहे, यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि अशाच पद्धतीने हे सुकं चिकन आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय. आता आपण गॅस बंद करूयात.
मस्त असं चवीला भन्नाट लागणारं सुकं काळं चिकन आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, करायला अगदी सोपं आहे. तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात तयार करू शकता, कारण चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर दहा ते पंधरा मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. या पद्धतीने हे चिकन नक्की करून पहा. अचानक तुमच्या घरी पाहुणे आले तर या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आजची ही सुकी काळ्या चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.